नाशिक शहरात पोलीस चांगलेच ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. शहरातील राजकीय गुन्हेगारी विरोधात कठोर पावले उचलणाऱ्या नाशिक शहर पोलिसांनी आता गुन्हेगारी टोळ्यांच्या साम्राज्याला सुरुंग लावण्याची तयारी केली आहे. त्यासाठी उत्तर महाराष्ट्राच्या धर्तीवर बुलडोझर कारवाईची जय्यत तयारी यंत्रणांनी सुरू केली आहे. शहरातील कुख्यात प्रकाश लोंढे टोळीच्या अनधिकृत इमारतीवर महानगरपालिकेने पोलीस बंदोबस्तात कारवाई सुरू केली आहे. काय आहे नेमकं प्रकरण, पाहूया या खास रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने तुमचं स्वागत करते News 24 Maharashtra Live मध्ये. उत्तर प्रदेशाप्रमाणेच आता नाशिकमध्येही गुन्हेगारी विरोधात कठोर कारवाईचा नवा अध्याय सुरू झालेला आहे. सातपूर येथील गोळीबार प्रकरणानंतर प्रकाश लोंढे टोळी चर्चेत आली होती. या प्रकरणातील आरोपी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी आणि माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्या मालकीची ही इमारत आज सकाळी मनपाने जमीनदोस्त केली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या उपस्थितीत पथकाने सकाळीच या इमारतीवर बुलडोझर फिरवण्यास सुरुवात केली. आयटीआय सिग्नल ते खुटवडनगर मार्गावर असलेल्या या इमारतीतून पीएल ग्रुपचा संपूर्ण कारभार चालतो, अशी माहिती पोलिसांकडून मिळाली होती. मनपाने आधीच या इमारतीवरील सर्व फलक आणि जाहिराती हटवल्या होत्या. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. मुख्य मार्गावरील वाहतूक वळवण्यात देखील आली आणि इमारतीलगतचे घरे आधीच रिकामी करण्यात आली होती. या कारवाई दरम्यान मनपा आणि पोलिसांचे अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते. सातपूर गोळीबार प्रकरणातील मुख्य संशयित भूषण लोंढे अद्याप देखील फरार आहे. तर त्यांचे वडील प्रकाश लोंढे, भाऊ दीपक लोंढे यांच्यासह 6 आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. न्यायालयाने त्यांची कोठडी 17 ऑक्टोबर पर्यंत वाढवली आहे. महापालिकेने या इमारतीविरुद्ध आधीच नोटीस बजावली होती. ही इमारत निळ्या पूररेषेत बांधलेली असल्याचं समोर आलं. मात्र विहित मुदतीत कोणतीही कागदपत्र सादर न झाल्याने मनपा अखेर पोकडलँडद्वारे इमारत जमीनदोस्त केली. नाशिक पोलिसांनी सुरू केलेल्या गुन्हेगारी विरोधी मोहिमेला आता महापालिकेची साथ मिळाल्याने शहरातील गुन्हेगारीवर मोठा अंकुश येण्याची चिन्ह दिसत आहेत. गुन्हेगारांच्या अनधिकृत मालमत्तांवर अशीच कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. नाशिक पोलिसांकडून सुरू झालेल्या गुन्हेगारी विरोधी मोहिमेला आता मनपाची साथ मिळाल्याने शहरातील बेकायदेशीर सट्टा केंद्रांवर मोठा घाया बसला आहे. प्रकाश लोंढे टोळीवर झालेल्या या कारवाईनंतर शहरातील इतर अनधिकृत इमारतीवरही अशीच बुलडोझर मोहीम राबवली जाण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये आता कायदा सर्वांसाठी समान या संदेशाला बळ मिळत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.